गेल्या काही दिवसापासून रायगड जिल्ह्यामध्ये सतत मुसळधार पाऊस पडत आहे. आज रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट असल्यामुळे सकाळपासूनच काही भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. महाड शहरातील भीमनगर येथे मुसळधार पावसामुळे एक घर कोसळल्याची घटना घडली आहे. भीमनगर येथील रहिवासी राजेंद्र मधुकर मोरे यांचं घर कोसळून घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आज दुपारच्या सुमारास सतत पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे घर कोसळलं आहे. सतत मुसळधार पाऊस पडत असल्याकारणानं घर मालकानं घरात न राहण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळेच घरामध्ये कोणीही नसल्यामुळे जीवितहानी टळली असली तरी घराचं मात्र मोठं नुकसान झालं आहे. घटनास्थळी तलाठी पोहोचले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.